आमच्या मुरबाड विभागातील सर्व पोलीस पाटील आणि आमचे लाडके सर्व पत्रकार, प्रति प्रतिष्ठित सर्व पदाधिकारी, आपण ठाणे ग्रामीण जिल्हा अंतर्गत पोलीस अभियानातर मार्फत नशामुक्ती, त्याचबरोबर सायबर क्राईम जनजागृती दोन हजार पंचवीस असा आपण हा मुख्य विषय घेऊन आपल्या शाळेमध्ये आलो आले आहोत. सायबर क्राईम हा खूप मोठा समाजाला विळखा घातलेला असा विषय आहे. यामध्ये प्रामुख्याने आपला मोबाईल असेल, आपला लॅपटॉप असेल, इंटरनेटची कोणतंही साधन असेल, यावरती इझी आपल्याला सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. जेवढ्या इझी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्याच्यावरती जास्त हे फ्रॉड होत आहेत. मग ते अनोळखी लिंक असेल, कोणतंही फोन कॉल्स असेल, अननोन फोन्स असतील, असे फोन कृपया आपण टाळायचे आहेत. कोणत्याही अननोन लिंकवरती आपण क्लिक करायचं नाही. आपण जर त्या अननोन लिंकवरती क्लिक केलं किंवा आपला जो गोपनीय ओ टी पी असतो तो जर समोरच्या व्यक्तीबरोबर जर शेअर केला तर तुमच्या खात्यातील पैसे ते ट्रान्सफर करून घेतात आणि असे ट्रान्सफर झालेले पैसे पुन्हा मिळवण्याकरिता खूप खूप मोठे प्रयत्न करावे लागतात, कारण ते पैसे लगेच परत येत नाहीत. जर असा जर तुमच्याबरोबर कुठं फ्रॉड झाला तर तुम्ही वन नाईन थ्री झिरो किंवा सायबर डॉट गव्हर्मेंट डॉट इनवरती लॉग इन करून त्यामध्ये जर आपण फॉर्म भरला, पण तो चोवीस तासाच्या आत भरावा लागतो. जर तो आपण भरला तर आपल्या अकाउंटवरून जे पैसे समोरच्या व्यक्तीच्या किंवा आणखी कुठल्या वॉलेटमध्ये गेले असतील तर तिथं आपल्याला ते फ्रीज करता येऊ शकतात. परंतु हे चोवीस तासाच्या आत तुम्ही तो फॉर्म भरला पाहिजे. आता दिवाळीचे दिवस आलेले आहेत, आपण ऑनलाईन बुकिंग मोबाईलवरती करतो, परंतु त्याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती आपल्याला माहीत नसते. मग कुठंतरी आपण यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करतो आणि त्याच्यावरती जाऊन आपण ते बुकिंग करण्याचा प्रयत्न करतो. कृपया असं कोणतंही बुकिंग करत असताना, कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असताना इंटरनेटच्या ज्या अधिकृत वेबसाईट आहेत, समजा आता मला ट्रेनचं बुकिंग करायचं आहे तर ट्रेनचं बुकिंग करण्यासाठी M S C R R T C हा एक ॲप आहे, तो गव्हर्नमेंटचा ॲप आहे. त्या ॲपवरती जाऊनच आपण ते लॉग इन केलं पाहिजे आणि त्या खात्री केली पाहिजे की ती लिंक बरोबर आहे किंवा आपण ते करतोय ते बुकिंग बरोबर करतोय का. अननोन लिंकवरती जर तुम्ही केलं आणि बुकिंग केलं तर तुम्हाला बुकिंग मिळणार नाही, तुमचे पैसे निघून जाणार, हे लक्षात घ्या. दुसरा विषय जो होता नशामुक्तीचा, हल्ली ड्रग्ज असेल, गांजा असेल, एम डी असेल, असे भरपूर ड्रग्जचे प्रकार आहेत आणि या व्यसनांच्या आहारी गेल्यामुळे पूर्ण कुटुंबाची वाताहत झालेली आम्ही पाहिलेली आहे. तर कृपया नशामुक्ती अभियानाअंतर्गत आपण इथे जमलेले सर्व विद्यार्थी आपण शपथ घेऊया की आपण पूर्ण आयुष्यभरामध्ये कोणतंही व्यसन, कोणतंही अनधिकृत कृत्य, बेकायदेशीर कृत्य आपल्या हातून होणार नाही, असे आपण या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक वचन घेऊया आणि भारताला पर्यायाने विकास आणि विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी नशामुक्ती आणि हे सायबर क्राईम हे दोन विषय आहेत, ह्याच्यावर मध्ये जनजागृती व्हावी. पत्रकारांनी सुद्धा किंवा इथे पालक आहेत, काही पोलीस पाटील आहेत, यांनी सुद्धा आपापल्या परीने जनजागृती करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी मुरबाड विभाग यांना मी विनंती करतो की आपण आमच्या विद्यार्थ्यांना या विषयासंदर्भात मार्गदर्शन करावं.
न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व विद्यार्थी या डायसवर उपस्थित, संस्थेचे संचालक, संस्थेचे या कॉलेजचे प्राध्या प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, आमचे पोलीस पाटील, पत्रकार मित्र आणि विद्यार्थी विद्यार्थिनी. पी I Edke साहेबांनी आता आपल्याला थोडक्यात सायबरबाबत सुरुवात जनजागृतीबाबत थोडीशी माहिती दिलेली आहे. याच विषयात मी थोडं सोशल मीडिया आणि इतरावर मी बोलणार आहे. आज इंटरनेट हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य भाग झाला आहे. आपण मोबाईल, कम्प्युटर अनेक मार्गे या जगाशी जोडलेले आहोत. आपण यापासून लांब राहू शकत नाही सध्या. पण हे आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग झालेला असताना यामध्ये आपण सुरक्षित कसं राहावं, कारण आज आम्हाला दरोडेखोर, चोर याची भीती वाटत नाही, पण हे सायबर चोर आणि हे सायबर दरोडेखोर जे आहेत यांच्यापासून समाजाला खूप मोठा धोका आहे. आपण भारतात किंवा महाराष्ट्रात सायबर फ्रॉड वरून लोकांची जी फसवणूक झाली ह्याची जर आपण कंपॅरिझन केलं तर महाराष्ट्रात समजा शंभर कोटी चोरी आणि दरोडेतनं जात असेल तर फक्त नवी मुंबई शहरात गेल्या वर्षी दोनशे कोटी फक्त सायबर फ्रॉडमधून पैसे लोकांचे गेलेले आहेत. काल आपल्याकडं कुळगाव येथे एक ज्येष्ठ नागरिकाचे डिजि डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये धमकी देऊन त्याच्याकडून पन्नास लाख रुपये, एका व्यक्तीकडून पन्नास लाख रुपये गेले. पूर्वी पन्नास लाख किंवा पाच लाखाचा दरोडा म्हटला तर आमचाच अख्खं जिल्हा पोलीस त्यामुळे धावायचं, सगळे कामे बंद करून आम्ही त्याच्या पाठीमागे वळायचो. पण आज हे घडणाऱ्या घटनांची संख्या एवढी आहे मोठी की यामुळं सायबर अवेअरनेसशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत आपण जागृत नाही राहत. आता आपण काय करायला लागलो, ज्यावेळी आपण ह्या चोरी दरोडे होत होते आपण काय प्रिव्हेंटिव्ह घेत होतो, घराला सेफ्टी डोअर लावत होतो, डबल लॉक लावत होतो, लॅच लावत होतो, C C T V camera आले. म्हणजे या या चोरी दरोड्यासाठी आपण ज्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले त्याच्यामुळं आपण सिक्युअर राहा सिक्युअर राहिलं किंवा जाताना आपण आजूबाजूला सांगत होतो की माझ्या घरी लक्ष ठेवा, किंवा आपण आपले दागिने बँक लॉकरमध्ये, गावी जाताना बँक लॉकरमध्ये ठेवतो, जेणेकरून ती सेफ्टी तिथं रेग्युलर सिक्युरिटी गार्ड असतं, त्यामुळे ती सेफ्टी आपल्याकडे राहते. पण आज सायबर जगात वावरताना आपण ही सेफ्टी किंवा ह्या प्रिकॉशन्स माहिती करून घेतो का? तर माझं म्हणणं आहे की नव्याण्णव टक्के लोक काय प्रिकॉशन घ्यायची न वापरता सगळे इन्स्ट्रुमेंट वापरतात. आपण गाडी चाल मोटरसायकल चालवताना ऑफिशियली ट्रेनिंग घेतो, कार चालवताना आपण ट्रेनिंग घेतो, पण तेच किती लोकांनी मोबाईल चालवताना ह्याची माहिती घेतली, कम्प्युटर चालवताना माहिती घेतली, काय डूज आहेत काय डोंट्स आहेत ह्याची किती लोक आपण माहिती घेतो? तर फार कमी लोक आपण या सगळ्याची माहिती घेतो आणि मग त्याच्यामुळं आपलं ह्या आपली फसवणूक होऊ शकते, आपलं नुकसान होऊ शकतं, आपल्याला मानसिक हॅरॅसमेंट होऊ शकते. विशेषतः सोशल मीडियामध्ये फेसबुक, इन्स्टा, मला असं वाटत नाही की पुन्हा लहान मुलींचं सोडलं तर सगळे कॉलेजला शिकणाऱ्या मुलांचं किंवा आपल्या सगळ्यांची शिक्षक ह्या सगळ्यांचे फेसबुक अकाउंट असतात, सोशल मीडिया अकाउंट असतात. यामध्ये आपण काय प्रिकॉशन्स घेतो तर काही घेत नाही आपण. आपण फेसबुक अकाउंट उघडताना आपण आपला डाटा आपला डाटा ते ह्या गुगल कंपन्या वापरतात किंवा ज्यांचे ॲप्स आहेत ते वापरतात, तर ते आपण ते ज्यावेळी सेटिंग करतो त्या आपण सेटिंग पाहिल्या पाहिजेत की मला माझा कोणता डाटा त्यांना घ्यायची परवानगी दिली पाहिजे. तर ह्या हा डाटा आपण नाही दिला तर आपला डाटा तुम्ही घर बसले आपण त्यांना सगळी माहिती पुरवत असतो.
त्यामुळे हे डाटा सुरक्षित करणं, कारण आज डाटा हाच तुमचा जगातलं सगळ्यात मोठं शस्त्र झालेलं आहे. ज्याच्याकडे डाटा सगळ्यात जास्त जगात, तो जगातला महासत्ता होणार आहे. आज अमेरिका का होते तर गुगलमुळं त्यांच्याकडे सगळा डाटा, भारतीयांच्या प्रत्येक ज्याच्या ज्याचं फेसबुक अकाउंट आहे, जो जो त्याच्या कम्प्युटरवर गुगल आहे, त्यांचा सगळा डाटा, तुम्ही जे जे काही फोटो ठेवलेत, जे जे काय जे काय तुमच्या कम्प्युटरला आहे, ते सगळा डाटा त्या कंपन्यांकडे उपलब्ध आहे. कारण आपल्याला लक्षात येत नाही, ते सेटिंगमध्ये तुमच्या परवानग्या घेतात. तुमचा फोनचं जर सेटिंग बघितलं तुम्ही तर ते ॲप परवानगी येतं, तुमचा कॉल, तुमचे मेसेज रिडिंग, तुमचे फोटो रिडिंग, ह्या गॅलरीचं परमिशन, ह्या सगळ्या ते घेत असतात. मग आपण हे बघितलं पाहिजे कोणत्या तुमच्या कम्प्युटरमध्ये हे ॲप जर गरजेचे नसेल तर ते तुम्ही डिलीट केलं पाहिजे, कारण हे ॲपच्या परमिशन तुमचा सगळा डाटा चोरी करतात. आणि तुमचा एकदा डाटा तुम्हाला चोरी करण्यासाठी बँकेचं अकाउंटला काय लागतं? तुमची बर्थ डेट, लक्षात, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव आणि तुमचा पासवर्ड. जर तुमच्या मोबाईलला किंवा जर तुमच्या कम्प्युटरला तुम्ही जर अँटीव्हायरस टाकला नसेल तर कोणतंही सॉफ्टवेअर तुमच्याकडे पाठवून तुमचा सगळा डाटा चोरता येतो. तुमचे की लॉगर असतात, जे तुम्ही टाईप करता ते सगळं ते पुढच्याकडे जाऊ शकतं. आता डेस्क शेअरिंग असतं, डेस्क शेअरिंग, ज्यामध्ये ते ॲप जर टाकलं तर तुम्ही जे जे काय करता, कुठलाही एक जरी की दाबली तर ते पुढच्याला कळत असतं. मग अशी ॲप आहेत की तुमच्या नकळत सगळा डाटा तुमचा थेफ्ट होत असते आणि त्याच डाटाचा वापर हे सायबर हॅकर, सायबर चोर करत असतात, जेणेकरून ते त्यांच्या तुमचे पैसे, तुमचं त्यांच्या लक्ष काय आहे, तुमची प्रायव्हसी भंग करणं, तुम्हाला त्रास देणं, हॅरॅसमेंट करणं, तुमच्याकडून पैसे काढणं, हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार असतो तुमचा डाटाचा मिसयूज करून बँकेतले बँकेतली तुमची रक्कम लंपास करणं, हा त्यांचा मेन हेतू असतो. म्हणजे तुमची प्रायव्हसी भंगून तुम्हाला अडचणीत आणून तुम्हाला ब्लॅकमेल करून पैसे काढणे किंवा तुमच्या सगळ्या डाटाचा वापर करून ते पैसे बँकेतून ट्रान्सफर करणे, हा त्यांचा मेन हेतू असतो. त्यामुळे हे करण्यासाठी आपल्याला प्रिकॉशन काय घ्यायचे आहेत? जर फेसबुक वापरत असाल तर तुम्ही तुमच्या सेटिंग्स बघा की तुमच्या मित्रपरिवारालाच फक्त तुमचे दिसतील, पण तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D, तुमचा बर्थ डेट हे कोणालाही, ओनली फॉर मी he setting allow करायची, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या कोणालाही ते दिसणार नाही, हा डाटा तुमचा चोरी होणार नाही. फेसबुकवर मुलींनी इन्स्टा, फेसबुक या जे सोशल मीडियावर कुठल्याही अनोळखी व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका, कोणीच करू नका, जेणेकरून अनोळखी व्यक्तीचे त्यात ॲपमध्ये सेटिंग असं की तुम्ही फ्रेंड झाला की तुमचा डाटा सगळा त्यांना ओपन होतो, तुमचे फोटो सगळे ओपन होतात. त्यामुळं तुम्ही हे फ्रेंड रिक्वेस्ट फक्त ओळखीच्या व्यक्तीचं करा. आता ह्यामध्ये मुलींना परत एक सल्ला आहे, तुम्हाला तुमच्याच मैत्रिणीचा फोटो असणार एखादी रिक्वेस्ट आली तर त्या मैत्रिणीकडे खात्री करा, खरंच तू मला पाठवले का फ्रेंड रिक्वेस्ट. कारण आजकाल मुलंही करतात किंवा जे सायबर फ्रॉडस्ट आहेत हे सुद्धा तुम्हाला ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशानं मुलीच्या थ्रू कॉन्टॅक्ट करतात. मग तुमच्याशी मैत्री करून, चॅटिंग करून, तुमच्याशी नको ते चॅटिंग करून मग त्याचं ब्लॅकमेल करतात. लक्षात. दुसरं गोष्ट, मुलांना विशेषतः सूचना आहे की अनोळखी व्यक्तीचा फोन डायरेक्ट व्हिडिओ कॉल आला तर स्वीकारू नका. कारण आजकाल जो सेक्स्टॉर्शन हा जो प्रकार आहे तो असा असतो की अनोळखी मुली तुम्हाला डायरेक्ट फोन करतात. ज्यावेळी फोन करतात ते त्यांचा स्क्रीन सेवर चालू असतो आणि तो स्क्रीन सेवर चालू असल्यामुळे तुम्ही जेव्हा फोन चालू केल्यानंतर ते रेकॉर्डिंग तिच्याकडे चालू होतं, त्या व्यक्तीकडे, आणि त्यामुळं ती व्यक्ती अश्लील काही जर करत असेल तर ते तुमच्याशी तो सगळा कॉल रेकॉर्ड होतो आणि तो मग त्याच्यानंतर तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं. किंवा काही लोक लोभापायी त्यांच्यामध्ये अडकले जातात आणि त्यामधून परत मग तुमचं ब्लॅकमेल चालू होतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी अनोळखी व्यक्तीशी संपर्क नको, व्यक्तीशी, कारण आपण फोन घेतो किंवा ईमेल हे सगळं आपण आपल्या सुविधेसाठी करतो, अनोळखी व्यक्तीच्या सुविधेसाठी नाही. त्यामुळे अनोळखी व्यक्तीचे कॉल टाळा. मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉल, तुमचे रेग्युलर जे बँकचे ॲप असतात त्याचे पासवर्ड रेग्युलर चेक करा, चेंज करा, पिन नंबर चेंज करा, एकच कंटिन्यू पिन ठेवू नका. शक्यतो स्वतःची बर्थ डेट कधीही पिन ठेवू नका, आणि ते सोपं असतं लोकांना. तर अशा गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. तुमचा मोबाईल असू द्या, संगणक असू द्या, त्यामध्ये तुम्ही चांगला कंपनीचा अँटीव्हायरस तुम्ही ठेवला पाहिजे, जेणेकरून आणि तो अपडेट केला पाहिजे, जेणेकरून जो रॅस अटॅक होत होता व्हायरसचा तो तुमच्याकडून थांबवला जाऊ शकतो. आता मुलांना सायबर स्टॉकिंग होतं की जेणेकरून त्याच्या कंटिन्यू मेल पाठवले जातात आणि तर यामध्ये सायबर स्टॉकिंग जर तुमच्या फोनवर कोण तुम्हाला कंटिन्यू फोन करत असेल किंवा फेसबुकवर तुमचा पाठलाग करत असेल तर हा गुन्हा आहे. मुलींच्या बाबतीत विशेषतः हा गुन्हा आहे. जर असं काही होत असेल तर तुम्ही पोलिसांची मदत घेतली पाहिजे. किंवा तुम्ही ज्याला कोणी समजा डिजिटल अरेस्ट, जसं आज तुमच्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ आलेला आहे, तुम्ही आता ह्या पोलीस स्टेशनला या, मुंबई किंवा E C B I, E D, narcotics अशी नावं सांगून तुम्हाला घाबरवलं जातं आणि त्यामधून पैशाची मागणी केली जाते. किंवा असं सांगितलं की नाही, तुम्ही आता कालची जी केस आहे त्यामध्ये ईडी ईडीचं नाव सांगितलं की ईडी, आम्ही ईडीचे ऑफिसर आहोत आणि तुमचे हे आता बँक ऑफिसर आहेत ते, त्यांच्याकडून ते पन्नास लाख उकळले त्यांनी. पण त्यांना सांगितलं काय तर हे पैसे आम्ही गव्हर्नमेंट अकाउंटला जमा करतोय, तुम्हाला ज्यावेळी तुमचं हे क्लिअर येईल इन्क्वायरी, तर असं करू नका, तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला जा. असं कुठंही काही घडलं तर पहिला ॲडवाईस आहे तुम्हाला, तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला या, त्या व्यक्तीची खरी खात्री करा. कारण कुठली कुठलाही अधिकारी, आम्ही आमचा स्टाफ पाठवतो, असं डायरेक्ट तुम्हाला फोनवर तुम्हाला डिजिटल डिजिटल अरेस्ट हा लिगल नाही, हे पहिलं लक्षात घ्या. डिजिटल अरेस्ट अशी संकल्पना कायद्यात नाही. कायद्यात असेल तर आम्ही स्पॉटला जाऊन त्यांना घेऊन जाऊन त्यांना अटक करतो. त्यामुळं तुमच्या रूममध्ये तुम्हाला अरेस्ट केलं आणि तुम्ही आता हलायचं नाही, अशी कुठलीही अरेस्ट कायद्यात नाही. त्यामुळं असं कुठं जर लक्षात आलं तर ते बोगस आहे समजा. कोणत्याही परिस्थितीत त्यांना कुठलंही पैसे ट्रान्सफर करू नका, नुकसान होणार नाही. अनेकदा मुलींचे फोटो पब्लिश करणं किंवा आजकाल ए आय आलेला आहे, त्यातून तुमचे मुलांच्या बरोबर फोटो करणं किंवा मुलाचा मुलीशी फोटो करणं, अनोळखी व्यक्तीशी, आणि तुम्हाला ब्लॅकमेल करणं, हे प्रकार होतात. की अशी हॅरेसमेंट असेल तरी ताबडतोब स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्या. यामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला आम्ही कंप्लेंटचीच आवश्यकता नसते, अनेक गोष्टी आम्ही तुम्हाला अशीही मदत करून ते सॉल्व्ह करून देतो. कारण अनेकदा पुढचं करिअरच्या भीतीनं लोक तक्रार करत नाहीत, तर असं घाबरू नका, आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारे मदत करायला तयार आहोत, परंतु तुमची हॅरेसमेंट थांबली पाहिजे हा आमचा हेतू आहे. त्यामुळं तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनची मदत घ्या. दुसरी गोष्ट, आपण मोबाईल किंवा कम्प्युटरमध्ये आपला आपला जो डाटा असतो हा सेन्सिटिव्ह डाटा जर असेल तो कम्प्युटरवर ठेवू नका, मोबाईलवर ठेवू नका, तो बॅकअप ठेवा. आणि कोणताही जेवढा आवश्यक आहे तेवढाच डाटा कम्प्युटर, ज्याला इंटरनेट जोडलेला आहे तो कुठलाही डाटा सुरक्षित नाही, आपण कितीही सांगितलं तरी. त्यामुळं हा डाटा आपण सुरक्षित ठेवण्यासाठी तो बॅकअपमध्ये का हार्ड ड्राईव्हमध्ये किंवा पेन ड्राईव्हमध्ये तो ठेवा, जेणेकरून तुमचा डाटा चोरी होणार नाही. ए टी एममध्ये आपण जातो, A T M card pin change करा, मी तुम्हाला सांगितलं आहे, परंतु जे ए टी एम कार्ड किंवा डेबिट कार्ड तुम्ही वापरता त्यावेळी तुम्ही शक्यतो तुमचा पिन काढताना आजूबाजूला कॅमेरे का नाही बघा पिन टाकताना. ए टी एम कार्डमध्ये जर जर ते दुसरं इन्स्ट्रुमेंट लावतात जेणेकरून तुमचा डाटा क्लोन होतो, त्याला A T M card cloning म्हणतात. तर अशा वेळी ते क्लोन कार्ड होऊ नये म्हणून ते प्रिकॉशनरी तुम्ही पहा चेक करून की हे आत्ता दुसरं काही डुप्लिकेट लावले का त्याला, जे जिथं आपण कार्ड घालतो तिथे तिथं ते बरोबर लावतात जेणेकरून तुमचं कार्ड स्कॅन होतं. तर ह्या ज्या प्रिकॉशन आहेत त्या आपण घेतल्या पाहिजेत.
बाकी आता सी सी टी व्ही वगैरे मी तुम्हाला सांगत नाही किंवा राऊटर, कारण तुम्ही अजून लहान आहात, या गोष्टी तुमच्यासाठी फारशा महत्त्वाच्या नाहीत. तुमच्या दृष्टीने social media, A T M जे तुम्ही पुढं वापरणार, डेबिट कार्ड किंवा मेल वापरणार, मेलसुद्धा वापरताना त्याचे पासवर्ड आणि पिन नेहमी चेंज करत राहा, जेणेकरून तुमचा मेल सिक्युअर राहील. दुसरं फिशिंग सांगितलं, कुठल्याही वेबसाईटवर ती H T P S G कुठली वेबसाईट सुरू करतात H T P S S असेल तर ते सिक्युअर समजा, नुसता एच टी पी पी नुसता पी पर्यंत असेल तर ती वेबसाईट सिक्युअर नाही. म्हणजे हे सगळ्यात बेसिक आहे. ज्यावेळी तुम्ही वेबसाईट बघता ते तुम्ही जर गुगल सर्च मारलं तर त्या दोन्ही प्रकारचे वेबसाईट तुम्हाला दिसतात. मग त्यापैकी एस असणारी जे S T P S S शेवटी आहे तीच वेबसाईट सिक्युअर आहे समजा. कारण हे बेसिक आहे, ज्याला हे समजत नाही एच टी टी पी वर गेला तर ती वेबसाईट सिक्युअर नसते, तो सगळा तुमचा डाटा तुम्ही त्यात काय टाईप कराल तो डाटा सगळा तुमचा हे होऊ शकतो. त्यामुळं बँकेची त्याला फिशिंग फ्रॉड म्हणतात की सेम बँकेत समजा तुमचं एच डी एफ सीची वेबसाईट तुम्ही हे करताय तर त्यावेळी ते एच डी एफ सीची सेम वेबसाईट त्यांनी तयार केलेली असते, तुम्हाला लक्षात येणार नाही की हे करा. त्यावेळी मग ते त्यासाठी एच टी ह्या सिक्युअर वेबसाईट आहे त्याच्यावर ते येत नाही, तर एच टी टी पीवर येतं. त्यामुळं तुम्ही बघताना पहिली प्रिकॉशन आहे की कुठं आपण लॉग इन करतोय हे तुम्ही पाहा पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरं आहे की तुमचा मोबाईल चोरी होतो किंवा तुम्ही विसरता तर याच्यातून तुमचा सगळा डाटा त्या मोबाईलमध्ये असतो. पासवर्ड, काय काय लोक पासवर्ड सेव्ह करून ठेवतात. तर पहिलं तुम्ही काम करा की तुमचं सिम I D activate करा, जेणेकरून तो त्याचा मिसयूज होणार नाही, कारण ती आयडेंटिटी त्याच्याकडे जाते. ज्याच्याकडे ते सिम कार्ड आहे, तुम्हाला कॉल आला तर तुम्ही ते नाव सांगितलं, तो सिम कार्ड तुमचा मोबाईल नंबर ओळखतात, ते तुम्हाला ओळखत नाहीत व्यक्ती म्हणून, तुमचा तो मोबाईल नंबर हीच तुमची आयडेंटिटी असते. त्यामुळं पहिलं काम करा, मोबाईल चोरी झाला तर सिम डिॲक्टिवेट करा, जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करा. आता वेबसाईट आहे जे सी I R portal आहे त्याच्यावर तुम्ही रजिस्टर केलं, तुम्हाला आमच्याकडे सुद्धा यायची गरज नाही. तो वेबसाईटचा डाटा घेऊन आम्ही यावर्षी जवळजवळ आम्ही पाच तीन चारशे मोबाईल असे रिकवर करून लोकांना दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पोलिटिशियनला सुद्धा यायची गरज नाही. त्या पोर्टलवर जा, त्या पोर्टलवर रजिस्टर करा, तुमचा लॉस असू द्या, चोरी असू द्या, तो प्रॉब्लेम तो होतो की तो आम्हाला ॲटोमॅटिक त्याचं आम्ही डाटा काढतो आणि त्याचं ॲक्टिवेशन होतं. जर दुसरं सिम कार्ड टाकलं तर तो माहिती आम्हाला त्या पोर्टललाही कळती, आम्हालाही कळती आणि तो आम्ही डिटेक्ट करून त्याच्याकडून हस्तगत करून हस्तांतरित करत असतो. तर जवळ साडे अकरा झाले, परत मला एक मीटिंग आहे. तर जर आपल्याला काही शंका असतील, एक दोन मिनिटासाठी जर कोणाला काही विचारायचं असेल तर मी आपल्याला त्यासाठी संधी देतो.
आपण त्याच्या अगोदर मी आपल्या संस्थेचं आणि सर्व प्राध्यापक आणि प्राचार्य सरांचं, सर्व शिक्षकांचं आभार व्यक्त करतो. आम्ही सायबर अवेअरनेस आमचा हा मुरबाड पोलीस स्टेशन आयोजित केलेला प्रोग्राम आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपस्थित ठेवलं, यासाठी मी महारा महाराष्ट्र पोलीस आणि विशेषतः ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलामार्फत आपला हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि जर कुणाला शंका नसतील, शंका आहेत का कुणाला? कुणाला काय विचारायचं आहे मोबाईलच्या बाबतीत?
ज्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये बोर्ड आहे त्या विद्यार्थ्यांना इथे स्टेजवर बोलू इच्छितो. एक फोटो काढायचा आहे स्टेजच्या खाली.
बोर्ड ज्यांच्या हातात आहे त्यांनीच फक्त या. सरळ असं व्यवस्थित.